नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कोथिंबीर वडी. खमंग कुरकुरीत आणि एकदम सोप्या पद्धतीने ही वडी तयार होते, खायला खूप छान लागते. एकदम सोप्या पद्धतीने आपण ही वडी बनवलेली आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. काय काय साहित्य घेतलं ते बघूया. तर सगळ्यात अगोदर आपण इथे मसाल्याचं वाटण करून घेऊया. त्यासाठी हिरव्या मिरच्या मोडून घेतल्यात, लसूण घेतलेला आहे आठ ते नऊ पाकळ्या, एक मोठा चमचा जिरे, अर्धा चमचा आपण इथे ओवा घेतलेला आहे आणि मीठ घेतलेला आहे चवीनुसार. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याच्यामध्ये पाणी न घालता त्याचं जाडसर असं वाटण तयार करून घे. इथे एक गड्डी कोथिंबीर घेतलेली आहे, ती स्वच्छ अशी निवडून घेतल्यानंतर बारीक अगदी बारीक अशी चिरून घ्यायची आणि स्वच्छ अशी धुवून घ्यायची. धुवून घेतल्यानंतर चाळणीवरती ठेवायची निथळण्यासाठी आणि पूर्णपणे कोरडी करून घ्यायची. आता याच्यामध्ये आपण दोन चमचे सफेद तीळ घालून घेतलेले आहेत आणि आता आपण याच्यामध्ये रवा घालून घेऊया. रवा घातल्यानंतर ही वडी खूप छान अशी खुसखुशीत होते. तर पोहे खाण्याचा जो चमचा आहे तर अडीच चमचे इथे मी बारीक रवा घालून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ घालून घेऊया. तर पोहे खाण्याच्या चमच्याने इथे चार चमचे मी तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे आणि जो मसाल्याचा आपण जाडसर असं वाटण करून घेतलेला आहे ते मसाला आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर जिरे, ओवा, हिरवी मिरची, लसूण अशा पद्धतीने जर आपण याचं जाडसर असं वाटण याच्यामध्ये घातलं तर वड्या खूप छान अशा खमंग खुसखुशीत लागतात आणि टेस्टीसुद्धा लागतात. तर आपण दोन चमचे इथे ठेचून घेतलेल्या मसाल्याचं वाटण घालून घेतलेलं आहे. आता इथे मी एक कप भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. दोन कप आपली इथे कोथिंबीर आहे तर एक कप आपण इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, ते घालून घेतलेलं आहे याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये हळद पावडर घालून घेऊया. तर पाव चमचा इथे मी हळद पावडर घेतलेली आहे, अगदी दोन चिमूट आहे. हळद पावडर घालून घेतल्यानंतर अर्धा चमचा इथे लाल तिखट घेतलेला आहे, जास्त तिखट नाही. याच्यामध्ये आपण हिरवी मिरची सुद्धा घालून घेतलेली आहे. तिखट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता सर्व जिन्नस व्यवस्थित अशी आपल्याला या पिठामध्ये कोथिंबीरमध्ये व्यवस्थित अशी एकत्र करून घ्यायची. आधी कोरडंच आपल्याला व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं आहे. कोथिंबीरीला छानपैकी मसाले पीठ चोळून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. हे पीठ भिजवण्यासाठी आपल्याला जास्त पाण्याची आवश्यकता पडत नाही. हातावरती अगदी थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि याला एकत्र करून घ्यायचे, मळून घ्यायचे. तर बघा मी ह्या पद्धतीने याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून एकजीव करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा आपण भांड्यामध्ये तेल घालून घेतलं आहे, छानपैकी एकत्र करून घेऊया. एकत्र करून झाल्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपल्याला वडी बनवायची थापून घ्यायची त्या भांड्यामध्ये सुरुवातीला आपल्याला तेल चोळून घ्यायचे. तर मी भांड्यामध्ये तेल चोळून घेतलेलं आहे. आता याच्यावरती आपण तीळ घालून घेऊया. अशा पद्धतीने ही वडी बनवल्यानंतर खूप छान अशी चवदार देखील होते, खमंग खुसखुशीत देखील तयार होते आणि बनवायला देखील खूप सोपी आहे. आता आपण याच्यावरती वडी थापून घेऊया. तर संपूर्ण मिश्रण आपण इथे ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. हाताला थोडंसं तेल चोळून घ्यायचं आणि व्यवस्थित असं एकसारखं हे मिश्रण आपल्याला थापून घ्यायचे. तुमच्याकडे जर ट्रे असला तर तुम्ही चौकोनी ट्रेमध्ये सुद्धा करू शकता किंवा दुसरं जर भांडं असलं काठाचं तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही वडी कुठल्या पण भांड्यामध्ये तुम्ही थापून घेऊ शकता. आता थापून घेतल्यानंतर याच्यावरती पुन्हा आपण तीळ टाकून घेतलेत आणि हलक्या हाताने ते देखील याच्यावरती व्यवस्थित असे थापून घेऊया.
गॅसवरती आपण कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे एक ते दीड ग्लास. याच्यावरती हे भांडं ठेवून द्यायचं आणि याच्यावरती आपण दुसरं झा झाकण ठेवायचं आणि मस्तपैकी ही वडी आपल्याला वाफवून घ्यायची. तर बघू शकता इथे दहा ते पंधरा मिनिटांमध्ये मी मध्यम गॅसवरती ही वडी छानपैकी वाफवून घेतलेली आहे आणि मस्त कलर आलेला आहे. थंड झाल्यानंतर आपण आता याच्या वड्या कट करून घेऊया. तर हव्या त्या आकारामध्ये तुम्ही आवडीप्रमाणे लहान मोठ्या वड्या याच्या कट करू शकता. तर आता आपण याच्या वड्या कट करून घेऊया. वडी बनवताना आपण जर त्याच्यामध्ये दोन ते अडीच चमचे जर रवा घालून घेतला तर ही वडी खूप छान अशी कुरकुरीत तयार होते आणि तेलकटसुद्धा अजिबात होत नाही. आपण याच्यामध्ये चार चमचे तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे आणि अडीच चमचा आपण याच्यामध्ये बारीक रवा घालून घेतला आहे. त्याच्यामुळे ही वडी खूपच छान अशी सुंदर तयार होते आणि अजिबात तेलकट होत नाही आणि खमंग कुरकुरीत तयार होते, खायला खूपच छान लागते. आता वड्या कट करून घेतल्यानंतर उलातीने हलक्या या वड्या आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी वडी आपली इथे तयार झालेली आहे. साईडने थोडंफार जे काही कट करताना बाजूला जर मिश्रण जर वाटलं तर हाताने एकसारखी वडी करून घ्यायची आणि बघा मस्त अशी वडी आपली इथे तयार झालेली आहे. एकही वडी अजिबात तुटलेली नाही किंवा भांड्याला चिकटलेली नाही. अशा पद्धतीने आपल्याला ह्या वड्या बनवून घ्यायच्या आहेत. आता संपूर्ण वड्या आपण ह्याच पद्धतीने एक ताटामध्ये दुसऱ्या काढून घेऊया. छोटी उलातणी घ्यायची आणि त्याने आपल्याला संपूर्ण वड्या अशा पद्धतीने मोकळ्या करून घ्यायच्या. मी जास्त जाडसर थापलेली नाही, हलकीशी पातळ ठेवली म्हणजे काय होतं की वडी तळताना आतपर्यंत मस्त अशी तळली जाते आणि आपण खूप जाडसर जर वडी थापून घेतली तर आतमध्ये ती कच्चीच राहते आणि मग खायला ती चांगली लागत नाही. तर त्यासाठी आपण इथे थोड्याशा पातळच वड्या बनवून घेतलेल्या आहे. एवढा आकार पुरेसा आहे वडीचा आणि मस्त लागतात, आतपर्यंत तळल्या जातात. गॅसवरती आपण कढईमध्ये तेल ठेवून घेतलं होतं. आता याच्यामध्ये आपण वड्या तळून घेऊया. तुम्ही शालो फ्रायसुद्धा करून घेऊ शकता किंवा अशा जरी या वड्या खाल्ल्या तरी पण छान लागतात, कारण की आपण त्या वाफवून घेतलेल्या आहेत. तर आता आपण याच्यामध्ये वड्या तेलामध्ये तळून घेऊया आणि खमंग कुरकुरीत ह्या वड्या आपल्याला मस्त दोन्ही साईडने तळून घ्यायच्या आहेत. मीडियम गॅसवरती तुम्ही बघू शकता एक तीन ते चार मिनिटांमध्ये वडीचा आकार मस्तपैकी असा चेंज झालेला आहे, सुंदर कलर आलेला आहे आणि आतपर्यंत वडी ही तळली जाते. तर आता आपण ही वडी एक ताटामध्ये काढून घेऊया. अजिबात तेल कट होत नाही आणि तुम्ही बघू शकता मस्त कलर आलेला आहे. आता आपण संपूर्ण वड्या ह्याच पद्धतीने तळून घेणार आहोत. तर बघा सगळं वड्या आपल्याला मस्त अशा कलरवरती आपण तळून घेतलेल्या आहेत. आता राहिलेल्या देखील आपण ह्याच पद्धतीने तळून घेऊया. तर आता राहिलेल्या वड्या देखील आपण ह्याच पद्धतीने तळून घेऊया. गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवरतीच आपल्याला तळून घ्यायचे. फुल गॅस जर ठेवला तर पटकन करपू शकतात आणि आतून कच्च्याच राहतात. तर बघा या पद्धतीने इथे सर्व वड्या मी तळून घेतलेल्या आहेत. मस्त कलर आलेला आहे. अशा पद्धतीने तळून घ्यायचे, अजिबात तेलकट होत नाही, खमंग आणि खुसखुशीत तयार होतात.
तर अशा पद्धतीने तुम्ही देखील कोथिंबीरच्या वड्या नक्की बनवून बघा. आपण एक वडी फोडून बघूया, अगदी मस्त अशी ढिसूळ झालेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल, तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब जर करेल नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून सगळ्यांना धन्यवाद. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.